वणी शहरात विश्वरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. जयंती महोत्सवानिमित्त संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात जोरदार तयारी सुरू आहे. चौका चौकात सुशोभीकरण करण्यात आलंय. बुद्धविहाराच्या परिसरात साफसफाई, रंगरंगोटी करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त विद्यार्थी महिलांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. दिनांक सात एप्रिल रांगोळी स्पर्धा, दिनांक आठ एप्रिल चित्रकला स्पर्धा, नऊ एप्रिल रोजी निबंध स्पर्धा तसंच दहा एप्रिलला होम मिनिस्टर, नंतर अकरा एप्रिलला जाहीर व्याख्यान आणि वक्तृत्व स्पर्धा तसंच बारा एप्रिलला सांस्कृतिक इतर स्पर्धा, तेरा एप्रिल रात्री दहा वाजेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन सभा घेण्यात येणार आहे. चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजेला जयंतीनिमित्त महापुरुष प्रतिमा पूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सायंकाळी सहा वाजेला भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार असल्याची माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष किरण गांगुर्डे, कार्याध्यक्ष राहुल गांगुर्डे तसंच उपाध्यक्ष जितेंद्र शिरसाट यांनी दिली. संपूर्ण सप्ताहात भरगच्च कार्यक्रम असून सर्वांनी यात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.